गिरणीवाल्या दादा काय बघता वळूनी, गिरणीवाल्या दादा काय बघता वळूनी, गिरणीवाल्या दादा काय बघता वळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी. गिरणीवाल्या दादा काय बघता वळूनी, गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी. गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळूनी, गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी. संसारात माझे बाई लागे ना ध्यान, गजानन बाबासाठी झुरत या मन. संसारात माझे बाई लागे ना ध्यान, गजानन बाबासाठी झुरत या मन. स्वयंपाकाला बसली पदर गेला जळूनी, स्वयंपाकाला बसली पदर गेला जळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी. गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळूनी, गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी. दुनी भांडी करताना आठवण येती, भुरळ पाडते ग बाबांची मूर्ती. दुनी भांडी करताना आठवण येती, भुरळ पडते ग बाबांची मूर्ती. पाया पडता सारे दुःख जाती पळूनी, पाया पडता सारे दुःख जाती पळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी. गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळूनी, गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी. शेगावाला जाण्याची आशा ही भारी, नाही कधी चुकली बाबा माझी हो फेरी.
शेगावाला जाण्याची आशा ही भारी, नाही कधी चुकली बाबा माझी हो फेरी. आशा उषा मीना याग साऱ्या मिळूनी, आशा उषा मीना साऱ्या याग मिळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी. गिरणीवाल्या दादा काय बघता वळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी. धन्यवाद.